डहाणू या ठिकाणी सचिन भाऊ अहिर तसेच डहाणूचे आमदार विनोद निकोले या क्रीडा स्पर्धामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम सांस्कृतिक होता आणि त्या ठिकाणी त्यांनी भाषण कशा पद्धतीने केलेले आहे ती आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. पुढे फक्त तुम्ही कंटिन्यू नागत राहा. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक गडग आणि तुम्ही बघत आहात आशिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत जो काय डहाणू आणि तलासरी दोन तालुक्यामधून डहाणू या ठिकाणी क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे सचिन भाऊ अहिर तसेच डहाणूचे आमदार विनोद निकोले आणि इतर त्या ठिकाणी पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि आजच्या या व्हिडिओत त्या ठिकाणी भाषण कशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी केलं, आमदार विनोद निकोले यांचं भाषण तसेच सचिन भाऊ अहिर यांचे भाषण आणि इतर पदाधिकारी त्या ठिकाणी भाषण करत असताना आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
क्रीडा महोत्सव या ठिकाणी चार तारखेपासून सुरू झालेला आहे. आपल्या या कला क्रीडा महोत्सव कार्यक्रमाला खरं म्हणजे मी माझे भाग्य समजतो की या कार्यक्रमाला आवर्जून आज उपस्थित राहिले असे विधान परिषदेमध्ये तीन वेळा निवडून आलेले आमदार तसेच माजी राज्यमंत्री सन्माननीय आदरणीय सचिन भाऊ अहिर साहेब, या ठिकाणी सर्वच आपल्या महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय आदरणीय सर्वच पदाधिकारी, आपण या ठिकाणी तसं पाहिलं तर आपण आपला पालघर जिल्हा, आपल्या पालघर जिल्ह्यावर लक्ष आहे आणि आपल्याला नेहमी त्यांचं सहकार्य आपल्याला राहिलेलं आहे, लाभलेलं आहे. कधी साहेबांना अशा पद्धतीचे सहकार्य हे नेहमी राहिलेलं आहे. या भागातील कामगार, शेतकरी, इतर आपल्या भागामध्ये जो वर्ग आहे यांना आपण पुढे घेऊन जात असतानाच या भागातील जे विद्यार्थी आहेत ज्यांना आपण उद्याचा भारत या दृष्टिकोनातून बघतो, अशा या शाळेतील विद्यार्थ्यांना आपण पुढे घेऊन जाण्याची संकल्पना ही आपण दोन हजार तेवीस पासून पुढे आणली आणि आपण या ग्रामीण भागातील मुलांमध्ये जे सुप्त गुण आहेत, जे लपलेले गुण आहेत, काही गावापुरत्या मर्यादित, काही खेडेगावामध्ये पाड्यापुरत्या मर्यादित असे जे आपले विद्यार्थी आहेत, जे युवक आहेत, त्यांना पुढे आणण्यासाठी क्रीडा क्षेत्रामध्ये आपण प्रयत्न करतोय. दोन हजार तेवीस चोवीसचा क्रीडा महोत्सव या ठिकाणी पार पडला होता आणि अनेक विद्यार्थ्यांनी खूप चांगले पारितोषिक मिळवली होती. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी पुन्हा चार तारखेपासून हा कला क्रीडा महोत्सव सुरू आहे. खरं म्हणजे चार तारखेला उद्घाटनाप्रसंगी आपण साहेबांशी आमची चर्चासुद्धा झाली होती, परंतु साहेबांना साहेबांची एक अतिमहत्त्वाची बैठक त्यांच्या पक्षाची आयोजित झाल्यामुळे तरीसुद्धा साहेबांना आपण विनंती केली आणि साहेब मला आवर्जून बोलले होते की निकोले, मी नक्कीच तुझ्या मतदारसंघामध्ये येईन. आणि मी साहेबांना सांगितलं, सर साहेब तुम्ही आले तर आमच्या महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांना एक ऊर्जा मिळेल. आणि आज साहेब इथे उपस्थित झाले. साहेब, विशेषतः आपल्याला सांगायचे आहे की आमच्या या भागातून खूप क्रीडा क्षेत्रामध्ये मुलांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. मागच्या वेळेस सुद्धा जवळजवळ सव्वीस प्रकारचे खेळ आपण याच मैदानामध्ये खेळवले गेले होते. आपल्या साधारणतः मातीतले खेळ कबड्डी, खो खो, इतर लगोरी, त्यानंतर नेमबाजी, अनेक प्रकारचे विटी दांडू असे खेळ आपण या ठिकाणी ठेवले होते. अहिर साहेब, तुम्हाला विशेष या ठिकाणी सांगेन की विटी दांडू हा खेळ आपल्या महाराष्ट्राची टीम नेपाळमध्ये गेली होती आणि प्रथम क्रमांक पण आणला होता. हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे नेमबाजीमध्ये जिल्हा परिषदची दोन मुलं परवाच्या दिवशी ते उल्लेख झाला, प्रदेशामध्ये त्यांची निवड झालेली आहे आणि ते प्रदेशामध्ये चालले. ती बेचकी असते, ती बेचकी त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला. तर अशा पद्धतीच्या मुलांचं जे कौशल्य, जे स्किल आहे ते पुढे आणण्याचा प्रयत्न आम्ही या कला क्रीडा महोत्सवामधून प्रयत्न करतोय. या कार्यक्रमाला हे जे आजचे हे जे आपले मैदान आहे हे नेहमी मीरभाई शहा यांचं मैदान आहे. कधीही आपण त्यांना हे याच्या बाबतीत मागणी केली असता त्यांनी कधीही जरा भी विलंब न लावता त्यांनी सांगितलं का मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठी खूप चांगली संकल्पना आहे. आणि कला क्रीडा महोत्सव हा एक विधानसभा सदस्य म्हणूनच नाही तर आमचे सर्वच महाविकास आघाडीचे सर्वच नेते यामध्ये हिरिरीने भाग घेतात. त्यांचं नेहमी मला पाठबळ आहे आणि सहकार्य त्यांचं नेहमी राहिलेलं आहे. आणि म्हणूनच या भागातून चांगल्या पद्धतीने मुलं या कला क्रीडामध्ये आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेत आहेत आणि त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर साहेबांना मी साहेबांचा पुन्हा या ठिकाणी आभार आणि धन्यवाद मानेन, कारण विधानसभेमध्ये जरी ते वरच्या सभागृहामध्ये जरी असले तरी काही माझं काम असलं तर मी त्या विधानभवनच्या परिसरामध्ये त्यांना भेटतो, कधी प्रवेशद्वारावरच भेटतो. आणि खरंच म्हणजे साहेबांचा जो स्वभाव आहे तो अगदी आताही आपण पाहिलं असेल की त्यांचे कार्यकर्ते शेवटच्या कार्यकर्त्यावर त्यांची नजर आहे. एवढ्या बारकाईने ते म्हणजे कार्यकर्त्यांना घेऊन चालतात. आता महाविकास आघाडी मी जरी कम्युनिस्ट पक्षाचा जरी आमदार जरी असलो तरी ते नेहमी महाविकास आघाडी म्हणून ते आपलाच आमदार अशा पद्धतीने ते नेहमी माझेसुद्धा त्यांचा वागणूक असतं आणि सर्वांना अगदी अगदी मन मिळावं आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम हे सचिन भाऊ अहिर साहेब करतात. परवाच्या दिवशी त्यांना मी एक पत्र दिले की साहेब एवढी माझी विनंती आहे की मला एखाद्या समितीवर जर ट्रायबलवर घेतलं तर नक्कीच मी तळागाळात जाऊन काम करेन. साहेबांनी पुढाकार घेतला लगेच की काय निकोल हरकत नाही, मी पुढे जिथे पाठपुरावा ते करेन, पण तुला त्या ठिकाणी तुझी म्हणजे एक सूचना करतो आणि निवड होईल अशा पद्धतीनं त्यांनी काम ते करतायत. मला जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी पुन्हा साहेबांना विनंती करेन की साहेब अशा प्रकारचा कार्यक्रम आमचे होत राहतील, आपलं सहकार्य आम्हाला राहावं, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
जाके कहिए सुबह दोपहर सुहानी हो रही है. माननीय सचिन जी, कुछ तो बात है आपके व्यक्तिमत्व में. माननीय सचिन जी, कुछ तो बात है आपके व्यक्तित्व में. आपकी तारीफ की चर्चा सारे डहाणू शहर में हो रही है. तो welcome please Sachin ji Ahir साहब.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मंचावर सर्वच महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि ज्यांच्या पुढाकाराने आजचा हा कार्यक्रम होतोय असे आमचे स्नेही मित्र माननीय आमदार कॉम्रेड निकोलेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय श्री गिरीश राऊतजी, राजेश कुटेजी, अनिल तरीजी, मनीष मनोजजी, आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख अक्षय पाटीलजी, अजय ठाकूरजी, दादासाहेब पी आय साहेब, निदर शहाजी, काशीनाथ चौधरीजी, तमाम बारीजी, सनी विराजी, तानाजी काकडेजी, जयेंद्र जयेंद्रजी, राजूजी रडकोजी, आणि खूप नावं आहेत पण क्षमा करावी त्यांनी. आदरणीय व्यासपीठ उपस्थित असलेले तमाम पत्रकार, क्रीडाप्रेमी, विद्यार्थी, बंधू भगिनी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, मंजिलें उन्हें ही मिलती है जिनके सपनों में जान होती है.
मंजिलें उन्हें ही मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आणि मला वाटते ज्यावेळी निकोळेंकडे पाहिल्यानंतर तो जो हौसला त्यांच्यामध्ये काम करण्याची जिद्द आहे, तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अजून एक जिद्द मिळते की समाजाच्या एका कानाकोपऱ्यामध्ये राहणारा एक आमचा तरुण सहकारी आजही एक चळवळीचा झेंडा तो बरे या राज्यामध्ये हा एका बाजूला आणि तेही राज्याच्या पलीकडे म्हणजे शेवटच्या टोकाला का होईना, परंतु आपला लाल झेंडा घेऊन आपल्या संघटनेचं काम करतोय. मला वाटते तुमच्यातले काही निष्ठावान आमच्याकडे असते तर आमची अशी परिस्थिती झाली नसती. असो, सांभाळा जरा, अजून एक क्रीडाप्रेमी आलेले आहेत आपल्या एरियामध्ये. प्रेक्षकांनी आरामशीर, गडबड करू नका, बसा बसा, कोणी काय करू नका. ते माझा भाषण ऐकायला आलेले आहेत. हां, लेफ्टनी जाऊ द्या त्यांना, व्ही आय पी गेटमध्ये घ्या. बघा काय त्रास दिला का. आणि मी याचा उल्लेख करत होतो की एका कानाकोपऱ्यामध्ये हा जिल्ह्याचा एका प्रकारे बॉर्डर आहे. मी आता येताना मला दोन सव्वा दोनला मी निघालो, मला वाटते किती तास लागले, तीन तास, अडीच तीन तास लागले. मी मनातल्या मनात बोललो की एवढ्या वेळामध्ये तर मी एअरपोर्टवरून दुबईला पोहोचलो असतो. पण मला इकडे आल्यानंतर एक गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे की मी मुंबईवरून कदाचित दुबईला पोहोचलो असतो तीन तासामध्ये, पण जे दुबईला बघायला मिळालं नाही ते मला आज इकडे बघायला मिळतो. या गोष्टीचा आनंद नाही तर मला अभिमान आहे. कारण मला आठवते मी राज्याचा उद्योगमंत्री या नात्याने अनेक खात्याचा मंत्री मी होतो. मीरा भाईंदरमध्ये गिलबर्ट शेठ मेंडोजा आमचे सहकारी होते, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ते शहर प्रमुख होते, आमदार होते तिकडे. आणि त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाच्या नंतर मी इकडे बी एस सी एस सीचा कामगारांचा कार्यक्रम होता आणि मी इकडे बाय हेलिकॉप्टर आलो होतो, कारण मला लगेच संध्याकाळी परत जायचं होतं. म्हणून मी निकोळीजींना विचारलं ते बी एस सीचा हेलिपॅड आहे का? तो बोलले, आहे, हेलिपॅड आहे, पण आता नाव बदललेलं आहे. तर मी म्हणलं, बाबा नको बुवा, तिकडे लँड झालो तर परत अजून वेगळी चर्चा व्हायला नको, मला हेलिकॉप्टर सकटच पळून घेऊन जातील की काय डायरेक्ट गुजरातला काय माहीत नाही. असो, पण निकोळीजी आता आमचा इकडे जास्त संपर्क यासाठी वाढणार आहे कारण आम्हाला तुम्हाला सतर्क करायचं आहे. कारण आज मुंबई शहरामध्ये तुम्ही बघताय की धारावीच्या नावाखाली पूर्ण मुंबईच गळकूत करण्याचा प्रयत्न ज्यावेळी काही लोक करतात त्यावेळी एक संघाने आपण कुठेतरी उभं राहायला पाहिजे. आज जर रोजगार आणि मोठ्या प्रमाणात उद्योग कोण इकडे आणत असेल तर त्याचा निश्चितपणे स्वागत आहे, पण उद्योगाच्या नावाखाली इकडचा असलेला मूळ रहिवाशी, मूळ असलेला जो गावकरी आहे आणि जो ग्रामस्थ आहे आणि जो समाजातला एक घटक आहे तो नेस्तानाबूत जर कोण करत असेल आणि त्यासाठी ज्यावेळी तुम्ही लढा द्याल त्यावेळी एक छोटा भाऊ या नात्याने मी सदैव तुमच्या मागे खांद्याला खांदा लावून आमच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने मी या निमित्ताने सांगू इच्छितो. राजकारणच्या पलीकडे जाऊन तुम्ही आता वेगवेगळ्या स्पर्धा लावलेल्या आहेत. विटी दांडूचा स्पर्धा तुम्ही सांगितलंय, बेचकीचा सांगितलं, रस्सीखेच आहे की नाही? कारण राजकारणात सध्या तीच जास्त जरूरत चाललेली आहे.
आणि आमच्या इकडे तर कबड्डी पण जोरात चाललेली आहे राजकारणामध्ये. पण एक गोष्ट असते की कबड्डीमध्ये समोरचा विरोधक कोण आहे हे आपल्याला समजतं. इकडे तर कोण कुठची टांग कधी आपल्यातलंच खेचून जाईल हेच समजत नाहीये. असो, हा गमती जमतीचा भाग असला तरी देखील निकोळीजींकडे पाहिल्यानंतर एक तरुण सहकारी ज्यावेळी कला, क्रीडा, शैक्षणिक स्तरावरती काम करतो त्याचा कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि म्हणून ज्या ज्यावेळी सामाजिक दृष्टिकोनातून या भागातले जे प्रश्न असतील तर निश्चितपणे तुम्ही आमच्याकडे मांडण्याचं काम करा. कारण विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्यामध्ये कदाचित तुम्हाला बोलण्याची संधी मिळत असेल, पण विधान परिषदमध्ये तुम्ही ज्या ज्यावेळी आम्हाला काय प्रश्न मांडाल त्या त्यावेळी या भागाचा लोकप्रतिनिधी नात्याने, तुमचं सहकारी या नात्याने आणि आमच्या इकडे पक्षातले बसलेले जे नगरसेवक सर्व आहेत त्यांचा प्रतिनिधी म्हणून तिकडे जिकडे जिकडे आवाज उठवायचा असेल ते निश्चितपणे आम्ही उठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि निव्वळ आवाज उठून फक्त आश्वासन घेण्यापुरता मर्यादित राहून चालणार नाही. मला आता आमचे सहकारी दाखवत होते, असंच आम्ही जुलै महिन्यामध्ये गेल्या वर्षी विधान परिषदमध्ये M S C B M S C बीची आणि जे आता इकडे तुमच्या इकडे अडाणींची इलेक्ट्रिसिटी आलेली आहे, इलेक्ट्रॉनिक मीटर लावू नये असं म्हणून घेऊन ज्यावेळी आम्ही सर्व आमदारांनी घेराव घातला त्यावेळी त्यांनी तिकडचे वीज मंत्र्यांनी आम्हाला जाहीर सांगितलं की हे मीटर आम्ही कुठेही ग्राहकाला लावणार नाही, हे फक्त एम I D सीमध्ये किंवा कंपनी आणि शासकीय ह्याच्यामध्येच मीटर लावले जातील. पण मला असं समजते की आता काहींच्या घराघरातमध्ये पण ती मीटरची तपासणी केली जाते. बोटावरती म्हणजे हातावरती मोजणारे म्हणजे हातावरती पोटकाम करणारे इकडे लोक आहेत अनेक, इकडे एम I D C आहेत. कारण पालघरमध्ये मी पण कामगारांचा काही तिकडे संघटना माझी आहेत, तिकडे देखील मी त्या निमित्ताने येतो. म्हणजे हातावरती काम करणार, म्हणजे जर सव्वीस दिवस काम केलं नाही तर घर चालणार नाही, असे असल्या लोकांना जर ग्राहकांना जर कुठे जर त्रास करण्याचं काम जर अडाणी इलेक्ट्रिसिटी करत असेल तर त्यालाही आम्ही विरोध केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ही कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुम्हाला गवाही देऊ इच्छितो. आणि मग अशी तक्रार कुठे जर असेल तर आपण आमच्या नजरेत आणून द्या, आम्ही त्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांना पण सांगण्याचं काम आपण करू. मोठ्या प्रमाणावरती इकडे रोजगार वाढले पाहिजे. रोजगारातून मोठ्या प्रमाणावर तिकडचे जे तरुण आहेत, जे आज मुंबईसारख्या शहरामध्ये असेल किंवा बाजूच्या गुजरातसारख्या जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये किंवा भागामध्ये जाण्याचं काम करतो, त्या सर्वांना इकडे कसं आणता येईल हाही प्रयत्न पुढच्या काळामध्ये असलं पाहिजे. पण ते आणत असताना स्थानिकांना किती रोजगार मिळणार आहे, स्थानिकांना त्याच्यातून कसं उत्पन्नाचा दर मिळणार आहे, ह्याहीकडे मोठ्या प्रमाणावरती बघण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनीच मिळून करण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. मला आठवते, मी राज्याचा उद्योगमंत्री होतो त्यावेळी आपण ही संकल्पना केली होती की स्थानिकांना जर रोजगार द्यायचा असेल तर जिकडे एम I D C होता तिकडे त्या एम I D सीच्या आतच I T आयचे क्लासेस किंवा I T आयचे कॉलेज हे एम I D सीनी चालवले पाहिजे. कारण अनेक वेळा होतो की एक उद्योग येतो, त्या उद्योगमध्ये एक उद्योग सुरू होतो आणि उद्योगमध्ये स्थानिकांना तेवढं स्किल नाही आहे, स्थानिकांकडे तेवढं म्हणजे काम करण्याची क्षमता नाही, म्हणून इतर राज्यातून किंवा इतर जिल्ह्यातून लोकांना आणले जातात. माझी संकल्पना होती की त्या उद्योगामध्येच I T I करत असताना जसं एक एल एस सी म्हणतो, लँड ॲक्विजिशन कमिटी असते आमच्याकडे, ज्यावेळी त्याला आपण जमीन देतो, तुला कुठचा व्यव ज-, जमीन घेतल्यानंतर तू कुठचा उद्योग टाकणार आहे हे त्याच्यामध्ये त्याला नमूद करावे लागतात, किती रोजगाराला लोक लागणार आहेत हेही त्याला नमूद करतात. असं ज्यावेळी एल एस सी लेटर देत असतानाच तिकडे किती लोक लागणार आहेत त्याच संबंधित ग्रेडचं काम त्या I T आयमध्ये शिकवलं पाहिजे, की जेणेकरून ज्यावेळी तो कारखाना तयार व्हायच्या अगोदर त्या I T आयतून तुमचे स्थानिक जे विद्यार्थी असेल त्यांना तो स्किल मिळाल्यानंतर लगेच त्याला कशी नोकरी देता येईल ही संकल्पना करण्याचं काम आपण केलं पाहिजे. अशातली सुतोवाच मी त्या काळामध्ये करण्याचं काम केलं होतं. आणि म्हणून मला आशा आहे की अशातलं रोजगारासाठी पण संधी ही पुढच्या काळामध्ये मिळायला पाहिजे. तर आम्ही ऐकतोय काय टेक्स्टाईल पार्क येणार आहेत, का अजून काय काय पार्क येणार आहेत, कुठचे पार्क येत आहेत, काय येत आहेत, नाही येत आहेत, तुमची स्थानिकांची भूमिका मला माहीत नाही. परंतु ते करत असताना आपले स्थानिक कसे रोजगार मिळतील, आपल्या लोकांना कसं त्याच्यातून फायदा या जिल्ह्याला आणि या तालुक्याला मिळेल, याहीकडे आपण फार बारकाईने बघण्याचं काम पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे. आणि ते निश्चितपणे तुमच्या नेतृत्वाखाली निकोलेजी कराल असेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी अपेक्षा व्यक्त करतो. अजून जास्त वेळ घेणार नाही, कारण अनेक विद्यार्थ्यांना स्पर्धा सुरू करायचं आहे आणि स्पर्धाचं आयोजन नियोजन करण्यासाठीच आम्ही ही सर्व मंडळी आपण सर्वजण इकडे एकत्रित झालेलो आहोत. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देत असताना निकोलेजी तुमचा मनापासून अभिनंदन आणि कौतुक करत असताना आज पारंपरिक तुम्ही एका मिरवणुकीतून आम्हाला इकडे या निमित्ताने आणलेला आहात, आमचं स्वागत केलेलं आहे. ती परंपरा आणि परंपरा जपण्यासाठी जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला हाक माराल त्या त्यावेळी एक लहान भाऊ या नात्याने सदैव मी तुमच्या मागे उभा आहे, ही गवाही देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून देतो. महाविकास आघाडी आहोत म्हणून घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला माहित आहे की याही माध्यमातून अनेक काही मर्यादा आपल्याला पुढच्या काळामध्ये येणार आहे, अनेक मर्यादा येणार आहे. कारण आता जे शासन आहे ते किती आपल्याला सहकार्य करतील नाही करतील मला माहित नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की बाकी कोण सहकार्य करतील की नाही करतील, पालकमंत्री हल्ली करायला फुल जोरात लागलेले आहेत, कारण त्यांचा आपल्याकडचं जास्तकडे लक्ष ठाण्याकडे गेलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. गणेश नाईक जे पालकमंत्री आहेत हे माझेही सहकारी राहिलेले आहेत, माझेही ज्येष्ठ सहकारी राहिलेले आहेत, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आणि म्हणून ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचण असेल तर त्या त्यावेळी पण देखील आणि आपले सर्व जे मान्यवर पदाधिकारी व्यासपीठावर बसलेले आहेत, तर शेवटी हे लोकांची कामं आहे. आजही तुम्हाला माहितीसाठी सांगतो, लाडकी बहीण योजनेसाठी चव्वेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद करावी लागते. ती एक चव्वेचाळीस हजार कोटी म्हणजे केरळ सरकार राज्य एवढं बजेट असेल तेवढं एक बजेट फक्त एका योजनेला द्यायचं आहे. आधी योजना बंद पण करता येणार नाही, कारण योजना बंद केली तर लोक आणि विशेषतः आमच्या महिला भगिनी चप्पल घेऊनच स्वागत करतील.
आणि म्हणून त्या एका योजनेसाठी एवढे कोटी रुपये दिल्यानंतर आदिवासी असेल, सामा मागासवर्गीय समाजातली असेल, ते अनेकांच्या याच्या बजेटमध्ये पण देखील कात्री लावण्याची शक्यता नकारता येणार नाही. अनेक जे योजना आहेत ते आता हळूहळू बंद होत आहेत. शिवभोजन योजना बंद होणार आहेत. तुमच्या ज्या ज्या काही महामंडळं तयार केली गेलेली आहेत आणि घोषणा जे निवडणुकीच्या अगोदर केलेली आहे त्या सुरूच होणार नाही, कारण त्याला लागणारा अधिकारी कुठनं येणार आहेत, लागणारा कार्यालय कुठे होणार आहेत, सचिव कोण बसवणार आहेत, किती निधीची तरतूद करणार आहेत, या सर्व गोष्टी आपण पाहता. आणि विशेषतः अनेक जिल्ह्यांमध्ये तर अशी राजकीय परिस्थिती झालेली आहे की त्या जिल्ह्याचा पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजनाची बैठकच झाली नाही आणि तो प्रस्ताव पण देखील गेलेला नाही. कारण मी कधी एवढ्या वर्ष मी मंत्री होतो आणि आमदार होतो, मी पण गेल्या अनेक वर्षापासून म्हाडाचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. पाच वर्ष मी पण देखील वेगवेगळ्या खात्याचा मंत्री राज्यमंत्री राहिलो आहे. पण पालकमंत्रीसाठी लढाई करावी लागते आणि रस्त्यावर उतरावं लागतं हे मी कधी बघितलं नाही. कारण अजितदादांनी ज्यावेळी राजीनामा दिला, निकोळीची माहितीसाठी सांगतो, मी सहा महिने त्यांचा पालकमंत्री म्हणून होतो. मला सहा महिने पुणे शहराचा जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो. ज्यावेळी तटकरे साहेबांनी राजीनामा दिला तेव्हा मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. आणि म्हणून मी आता त्यावेळी सांगितलं, बरे बाबा मला पालकमंत्री करू नका, कारण मला पालकमंत्री करायच्या अगोदर एकाला राजीनामा द्यावा लागतो. पण मी रा पालकमंत्रीपेक्षा तीन तीन जिल्ह्यामध्ये संपर्क मंत्री होतो. मग मी चंद्रपूरला होतो, वर्ध्याला होतो, माझा तो आवडता विषय त्या भागातल्या लोकांचा. आणि मी यासाठी सांगतो की कधी आम्ही पालकमंत्रीसाठी रस्सीखेच पाहिलेली नाही आहे, कारण शेवटी पालकमंत्री हा पालकत्व स्वीकारण्याचं काम करतोय. पण आताचं राजकारण तुम्ही बघता, पालकमंत्री पद दिला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, मंत्री जर बोलतोय रस्त्यावर उतरू, तर ही कशा प्रकारे शासन आणि कशा प्रकारे ते पालकत्व स्वीकारण्याचं काम करतायत. असा असला तरी देखील त्यातून आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आता आपण इकडे क्रीडा महोत्सव घेतलेला आहे. मी शासनाच्या बद्दल बोलणार नाही, कारण व्यासपीठावरती सर्वांची आहेत, बाकीच्यांची अडचण होऊ नये. बरं, ते हा राजकीय व्यासपीठ नाही, हा सामाजिक व्यासपीठ आहे. पण आता तुम्ही परवाच्या दिवशीच बघितलं की आमचे मित्र दत्ता भरणे स्पोर्ट्स मिनिस्टर, ते व्हॉलीबॉल खेळता खेळता तेच घसरले. आता ते या वयात कशाला व्हॉलीबॉल आणि फुटबॉल खेळायला पाहिजे. तर आता ठीक आहे, अनेक गमती जमती तुम्हाला आता पुढच्या काळामध्ये भे बघायला मिळतील, त्याचा समाचार आम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही घेऊच घेऊ. पण निकोळीजी, मी यासाठी त्याचा उल्लेख करतो की व्हाईट बुक पहिला तयार होतो. व्हाईट बुक तयार व्हायचे म्हणजे तुम्ही तर आमदार आहात, पाच वर्ष तुम्ही काम केलेलंच आहात, पण कशी निधी काढायची, काय काढायची ह्याच्याही काही गोष्टी असतात. आणि म्हणून त्यातली पण देखील निधीची तरतूद कशी करून घ्यायची याहीसाठी तुम्ही थोडा पुढाकार घ्या. तुमच्या कार्यालयातून माझ्या कार्यालयाला संपर्क करायला लावा. आपण त्याहीमध्ये देखील या भागासाठी, या जिल्ह्यासाठी, जे पालघरचे माझे आमचे उमेदवार पण इकडे आहेत, जरी देखील आपल्याला निवडणूकमध्ये जय पराजय जरी झाला तरी देखील आपण आपल्या कायद्याच्या अधिकारातून पण निधी आपण आणू शकतो. ते आणण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपण परवाच्या दिवशी विनंती केल्याप्रमाणे माननीय अध्यक्ष, म्हणजे योगायोगाने आधी सर्वांची नावं अशी घ्यावी लागतात, लोकांना वाटते की हे महाविकास आघाडीचे आहेत का महायुतीचे, परंतु माननीय जे अध्यक्ष आहे हेही माझे मित्र राहिले, कारण तेही माझ्याबरोबर काम करत होते. मी ज्यावेळी मुंबईचा अध्यक्ष होतो त्यांनी माझ्याबरोबर पण देखील काम केलेलं आहे. आणि म्हणून राहुल नार्वेकरजी ह्यांनाही आपण विनंती केली आणि त्यांनी नक्कीच तुम्हाला निरोप पण दिलं बोलून घ्यायला. तर तुम्हालाही देखील जी विधिमंडळाची समिती आहे त्या समितीमध्ये पण निश्चितपणे तुमचा समावेश झाल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून देतो. पण एक अर्ज विनंती समिती आहे, म्हणजे मला आठवते मी पहिल्यांदा आमदार होतो, कारण मी मुंबई शहरामध्ये एकमेव निवडून आलो होतो आणि अर्थात सत्ता असल्यामुळे ती निधी आम्हाला अडचण नव्हती, पण अनेक वर्षाचा माझा पाण्याचा प्रश्न होता. वरळी बिरडी चाळमध्ये जे आता इमारती होत आहेत तिकडे, आणि पाणीपासून लोक वंचित होते. मी ज्यावेळी जायचं तर लोक सांगायचं काय देऊ नका, आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं, आम्हाला पाणी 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 द्या. पण तिकडे पाणी म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये अशा भागामध्ये पण नव्हता. मी त्यावेळी अभ्यास केला आणि अर्ज विनंती समितीमध्ये आमदारां एक आमदार या नात्याने मी त्याच्यामध्ये पिटिशन फाईल केलं, कारण अर्ज विनंती समितीमध्ये जे अध्यक्ष असतात किंवा स्पीकर असतात आणि जे सदस्य असतात हे जजची भूमिका घेतात आणि त्याची सुनावणी असते, जसं आपले आयोग असतो तशातले असतो. आणि त्यामध्ये मी त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली तब्बल सत्तावीस कोटी रुपयाची योजना मी मंजूर करण्यास घेण्यास भाग त्यावेळी शासनाला पाडला. आणि म्हणून मी यासाठी त्याचा उल्लेख करतो की असे अनेक काही विषय तुमचे असतील तर ती पिटिशन लोकांची सहीची तुम्ही मला देऊ शकता. अर्ज विनंती समितीमध्ये योगायोगाने मी सदस्य आहे, आपण आमदार विधान परिषदचा आमदार आपल्याला लागेल, दुसऱ्या आमदारांकडनं ते पिटिशन आपण फाईल करून घेऊ शकतो आणि मग सदस्य या नात्याने त्याही प्रश्न जे तुमचा गेल्या अनेक वर्षापासून सुटलेला नसेल, मग तो प्रकल्पग्रस्तांचा असू द्या किंवा शेतकऱ्यांचा असू द्या किंवा इकडच्या रोजंदारांचा असू द्या, तोही देखील तुम्ही मांडू शकता आणि त्यातून पण देखील न्याय तुम्ही मिळवून घेऊ शकता. ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो आणि सुतोवाच करतो. परत एकदा सर्व जे विद्यार्थी ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेले आहेत, अनेक लोकस्पर्धा सुरू झालेली आहे, उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्या सर्व स्पर्धकमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचा मनापासून मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो. पत्रकार असेल, माझ्या राहिले माझे सर्व सहकारी मित्र असतील आणि आपण इकडे निकोलेजींवरती प्रेम करणारे तमाम या भागातले नागरिक आणि मतदार जे आले त्या सर्वांचाही आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आतापर्यंत हा व्हिडिओ नांगला हवा असता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा भेटतील. चला तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओ.